मला चेंज करायचं यार.
मग जा लवकर.
Will you shut up?
ठीक आहे, चलताय. आता त्यांना सवय झाली.
मी बोलते ना भोजपुरी गाणे लाव.
ए चल.
लाव का मी मागून?
नको, बसला का?
हो.
ओके, तू पण जा, तयार हो.
नाही यार, माझे पॅन्ट नाही आहे.
हो, will you shut up?
देवा श्रावणी,
नींद आ रही है यार, माँ कसम दिमाग खराब हो रहा है.
ए जा तिकडे जा आणि जे काम सांगितलं ते करा.
त्याच्यानंतर सगळे काम दादाला सांगायचे.
हम्म, हा ठीक आहे, जा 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 जा.
Get out.
ऐको
अरे देशील तर जाईन ना.
नाही नाही, पहिलं तुम्ही तयार व्हा, जा.
नाही तयार हो यार, नाही गरम होत आहे ऑलरेडी.
अरे
Let's go start. नाही यार, काय करते. हे तांदूळ जे आहेत ते राशनावरचे तांदूळ आहेत आणि त्याचं मी वड्याचे पीठ तयार करणार आहे. तर तांदूळ हे एकूण एक अडीच तीन किलो आहे आणि त्याच्यामध्ये मला हा सगळा गरम मसाला टाकायचा आहे. आता झालंय कसं, बाहेर पाऊस पडतो त्यामुळे मला हे तांदूळ धुता नाही आले, म्हणून मी आता ह्याला असंच पुसून घेते. काय हे बाई नाही करत्या, घे
शाबाश बेटे, मौज करते.
तू इथे बस, बस तिथे, आणि तो दरवाजा लाव जरा वेळ. हा, तर ज्या वेळेस आपल्याला उन्हामध्ये तांदूळ सुकवता येत नाही त्यावेळेस असं केलं जातं, कपड्यानेच ते तांदूळ पुसून घ्यायचे.
ही बघ.
बघितलं कसं मुद्दामून करताय का तुम्ही?
एक नंबरची
हा
आता मी असं तर दगडच मारला असता.
मी असते ना तर प्लायवूडच डोक्यात घातलं असतं.
हे यार तुम्ही नका यार, माझ्या माझ्या
ते आम्ही त्याला कॉन्टेंट देतोय.
हे प्लायवूड नाही रे, ब्लॉकबोर्ड पण बोलतात त्याला.
अभी मैं कुछ तो बोलती लेकिन मैं वीडियो में हूँ.
श्रावणी, अरे श्रावणी, ये तो की सॉफ्ट बाउंस हो रहा है.
किसके किती
ख्याति नहीं है मेरा नाम.
तू भी ऐसे टाइट झाले.
किती
हा हा सगळा गरम मसाला आहे जो मी बुधवारच्या मार्केटमधून शंभर रुपयाचा घेतला होता, सगळा मिक्स घेतला होता. तो आता मी ह्याच्यात ॲड करते.
हो.
आणि मी ही एक्स्ट्रा बडीशेप शंभर ग्रॅम त्याच्यामध्ये ॲड करते. थोडंसं काढून ठेवीन मी, पण शंभर ग्रॅम बडीशेप आणि शंभर ग्रॅम धने असं मी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड करते. का तो वासासाठी, कारण बडीशेपचा वास वड्याला छान लागतो,
बस नाही तर कसं टेस्ट पण तशीच झाली तर
टेस्ट पण छानच येते.
पक्का ना? का ठीक आहे.
आता डाऊट करते तुझ्यावर.
आईचे नुसके मुसके ना नेहमी चुकीचे जातात कधी कधी.
मग काय बोलते?
अरे मा
हिची आवाजला म्यूट कर मागून.
चुप,
<laughs>
काही फालतूचं बोलू नका,
अरे तू कट कर ना मम्मा या.
पण मला एक्स्ट्रा काम वाढतं ना.
अरे ठीक आहे.
हां
म्यूट करून टाक तो पार्ट.
हं.
श्रावणीलाच म्यूट कर फक्त. <laughs>
तू सगळं घे बाई, मी करते, बघते काय करायचं ते.
अरे जरा जास्त गेलं ग.
हे सगळं एकत्र करू.
डेंजर.
हम्म. अरे काय
लकडी.
तर हे झालं वड्याचं पीठ तयार. आता जर तुम्हाला याच्यामध्ये प्रमाण जर हवं असेल तर साधारणतः तीन किलो तांदूळ आहेत, थोडेसे कमी आहेत, आणि त्याच्यामध्ये सगळा गरम मसाला अगदी थोडा थोडा टाकायचा आहे. म्हणजे शंभर शंभर ग्रॅम पण नाही, पन्नास ग्रॅमच टाकायचा आहे. पण धने आणि बडीशेप हे शंभर शंभर ग्रॅम टाकायचं आहे. आता हे अंदाज वाईज होत असतं, परफेक्ट तसं बघायला गेलं तर ते मलाही माहिती नाही, मी ऑनेस्टली सांगते, परंतु हे अंदाजे मी सांगते तुम्हाला की मी माझं प्रमाण मी असंच घेते की अगदी थोडं थोडं पन्नास पन्नास ग्रॅम टाकते सगळे मसाले.
वा.
तर आता तुम्ही हे घेऊन जा आणि पटकन दळून आणा. काकीला सांगा की वड्या वड्याच्या पिठासारखं ते दळलं गेलं पाहिजे. ओके, कारण माझा गजरा पडला.
आणि लगेच दळून घ्यायचं.
हां वा, काय वास सुटला. हा झणझणीत असा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, जरा क्लोज दाखव. हे बघ, छान मसाला आपला हा तयार झालेला आहे कांदा खोबऱ्याचा. आता सांगायचा मुद्दा आहे काय की एक तर मसाल्याला खूप मला उशीर झाला, मी ऑलरेडी मसाला बनवून ठेवलेला आहे आणि त्याचे व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केलेले आहेत, ठाण्यातला मसाला मार्केट आणि लालबाग लालबाग हां लालबागचा मिरची मसाला, असे दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. आता हा मसाला जो होता ना माझा लाल तिखट, ते गेल्या वर्षीचं होतं. मग त्या मसाल्याचं काय करायचं, मसाला तसाच होता, अगदी उत्तम होता, पण खूप तिखट होता. म्हणून मी काय केलं, तो मसाला घेतला लाल तिखट, त्याच्यामध्ये मी दोन किलो कांदे, एक किलो खोबरं, एक किलो लसूण असं चांगलं भाजून, आता तुम्ही बघालच व्हिडिओ जसा पुढे पुढे जाईल तसं त्याला चांगलं भाजलं आणि त्याचा हा डंकावर नेऊन मी मसाला बनवलेला आहे. तर अजून सांगायची गोष्ट ही की मसाला बनवताना मी हा चुलीवर सगळा भाजलेला आहे. तर जर तुम्हाला हे चुलीच्या पाठीमागे जो हा काही कचरा दिसतोय ना, तो कचरा नाही आहे, म्हणजे आमचं घराचं फर्निचर झालेलं आहे, त्याचे जे काही लाकडी राहिलेले आहे आणि घरामध्ये जे रेग्युलरला बिस्किटांचे रॅपर्स असतात, तो जो क प्लॅस्टिक आहे तो आम्ही इथं आणून ठेवतो आणि मग तो डेलीला जाळला जातो, जेणेकरून बाहेर आपलं एन्व्हायरमेंट खराब होऊ नये म्हणून. तर तुम्हाला कुणाला जर त्याचं ते आवडलं नसेल तर मी आधीच सांगून ठेवते की आता तुम्ही म्हणा असं सुद्धा म्हणाल की हा इथंच का ठेवला जातोय, कारण को इतका पाऊस पडत होता ना की आम्ही तो दुसरीकडे कसा ठेवणार, त्या साईडला ठेवलं तर तिथूनही पाऊस येतोय, इकडूनही पाऊस पडतोय, मग सगळं ओलं होऊन जात होतं, म्हणून आम्हाला ते तिथं ठेवावं लागेल, जेणेकरून सकाळी उठल्या उठल्या पटकन चूल पेटवता यावी. आणि दुसरी अजून एक मुद्दा की व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चप्पल घातलेली दिसेल, तर ती माझी घरगुती चप्पल आहे आणि माझे पाय पावसामध्ये खूप गारटतात म्हणून मला ती घालावी लागते. तर कुणाला त्याचं ऑप्शन असू नये, कारण कोण म्हणू शकतं की मसाला करते आणि चप्पल घालून मसाला करते किंवा बाहेर इथं हे एवढा पसारा पडला आहे, कारण पाऊसच एवढा पडतोय की माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, तिथं ते आम्हाला ठेवावंच लागतं. तर हा पूर्ण व्हिडिओ मी थोडासाच बनवला आहे, छोटासा, कारण मी भरपूर मसाल्याचे व्हिडिओ ब-, शेअर केलेले आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी ते टाकलेले सुद्धा आहे, तर ते नक्की चेक करा. आणि आत्ताचं जे वड्याचं पीठ मी तयार करायला दिलं ते वड्याचं वडे कसे केले जातात त्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तो व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेला आहे की त्या वड्याचं पीठ हे असं अशा पद्धतीने आम्ही तयार करतो. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. असा हा छान मस्तपैकी मसाला आहे ना, म्हणजे तुम्ही ही भाजी म्हणता गवारची, तोंडलीची, परत काय म्हणतात ढोबळी मिरची, ह्याच्यामध्ये फक्त हा मसाला टाकायचा तेलामध्ये फोडणीला. तुम्हाला कांदा टाकायची गरज नाही, काय नाही. इतका छान ती भाजी बनते ना, याचा स्मेल काय येतो, इतका सुंदर येतो की मी सांगू शकत नाही. तर हा असा झाला सहा किलोचा मसाला माझा तयार. म्हणजे माझं मागच्या वर्षीचं पण तिखट वापरलं गेलं आणि माझा नवीन मसाला तयार झाला. तर हा व्हिडिओ कसा वाटला पूर्ण बघा पुढे आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. थांब, दिसतंय?
हम्म.
थांब, बस थांब जरा.
बोलते का? टोपात कामं होतात लवकर, पण काढायचेच वांदे आहेत.
हो.
मी जरा टोपाला खाली घेऊ का?
हळूहळू काढायचं. ते तू तो कपडा घेऊ नकोस. हा घे हा. आणि हा कपडा घे.
नको, तो उलट चांगला आहे. घे ना.
आज ऊन आहे.
काय
ऊन आलं बघ आजी.
म्हणून जायचंय, पटकन जाऊन येऊया. आपला मसाला झाला, एक काम होऊन जाईल.
अरे मोठी आहे.
तेलात फ्राय करू ना थोडंसं.
काय उगाच थोडा मसाल्याला जास्त तेल नको.
नाही नाही, लसूण
हा, तेला बी जास्त नको, उगाच भाजायचं ते.
हे बघ किती भाजू घ्यायला
उगाच भाज शेक लावायचा तो थोडा.
थोडासा, तर माझे पाय शेकतात ह्याच्यात.
ते मोठे लाकडं खाली.
खालून एवढे धग लागते ना की माझे पाय पण शेकले जात आहेत.
गेल्या वर्षी मिरची बी होती ना.
मसाला टाकू का?
नाही
मसाला टाकू?
मला नाही ते माहिती आहे काय.
त्याच्यातच टाकते.
हा टाक.
वेगळं वेगळं कुठं करत बसू?
पण ते बारीक व्हावं लागतं ना बाय.
नाही, असं काही नाही.
हे ह्याच्यात टाक.
असं करू.
हां, तेलकट आहे ना ते.
तो भाजायला लागले. पहिले त्या काड्या टाक. हो, म्हणून नाही घालत ना.
मुंबईमध्ये हे सगळं घातलं जातं.
लवंग होती का लवंग?
लवंग नव्हती वाटतं,
काली मिरी होतं भरपूर.
काली मिरी आणि हे बाकीचा सगळा मसाला.
ते मी कशाला टाकते, ते नको टाकू. बारीक टाकते होते.
हम्म. अच्छा, चल बस कर. आता मसाला चांगला भाजून घेतलाय, हे बघा छानपैकी. आणि ह्याच्यामध्ये सगळं वेगळं वेगळं पॅकिंग करून घेतलं आहे. आणि हा आहे लाल तिखट मसाला. याचा मला कांदा, खोबरं, मसाला टाकून एक मसाला, मिक्स मसाला तयार करायचा आणि त्यासाठी मला जावं लागणार आहे डंकावर. आता बघा नदीचं पाणी किती वाढलंय, बघितलं, दाखवलेस? खाली खाली.
हा दिसतंय ना.
मागं पण मी काल परवाच नदीवरचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. तिकडे नळ काय मळ्यातील मासे ते तिथे भेटतात आणि मग ही लोक किलोच्या भावाने विकली जातात. तर आता नदीचं पाणी पण वाढलेलं आहे कारण पाऊस पण जोरदार होता खूप. चला
मासे ना ते आपण मासे
हा एवढं मी चालत आले.
गावचं, हा ते गावच्या
इकडे बघा रामवरदायिनीचं मंदिर आहे,
तिथे आतमध्ये
आमची कळकोणे गावातली रामवरदायिनी. आणि इकडून मला वरती जायचं आहे दादर. या विभागाला पण दादरच म्हणतात, मुंबईतला दादर नाही.
पाऊस पडतोय आणि हा आपण शूटिंग काढतो.
आता हा मसाला मी एवढं चालत आले पण वरती मला चालत जायची अजिबात कॅपॅसिटी नाहीये, त्यामुळे मी रिक्षा केली आणि आता वरती जाणार आहे. आणि माहिती पण नाहीये की मला मसाला भेटेल की नाही, बघू.
उडवला लसूण बारीक मिक्सरला करून.
चला ये जवळ ये. मसाला बघा, हे बघ दाखव. हा मस्त असा झणझणीत मसाला तयार झालेला आहे. माझे हात तसे पण मसाल्याचेच आहेत. हे बघा, आता हा किती किलो भरतोय त्याचं वजन करणार. आणि खूप माझं मोठं काम झालं कारण मशीन ही बिग म्हणजे गंजली होती. नशीब एक एक डंक चालू आहे ना, एक डंक खराब झालाय, दुसरा चालू होता, म्हणून माझं काम झालं नशीब.
किती आहे बघा, सहा किलो है ना, बरोबर सहा किलो झाला.
हा हो, साफ केला.
ओके,
हा ओके.
सहा किलो मसाला आहे. सहा किलोचे कसे हो किलो कसा आहे?
मी मोठा फाटला जाऊ दे, तीनशे रुपये देतो सगळा.
चालेल, ठीक आहे.
तो मिक्स मसाला आम्ही देतो, पण ते कसं पावडर करून ना.
हा, तर असा माझा मसाला तयार झाला. छोटासा व्हिडिओ आहे. एक तर मे महिन्यामध्ये पाऊस नसतो, त्याच्यामध्ये हा पाऊस सुरू झाला, त्यामुळे मला बाहेर पडताच नाही आलं. आणि आता मी एंडिंगला मसाला बनवून घेतलाय. नशीब ते ओळखीचे होते म्हणून त्यांनी तो बनवून दिला. माझ्या हाताला अजूनही तो मसाल्याचा वास आहे, स्मेल आहे. तर असा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. Bye bye.